खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती गोष्ट गुरुजनांनी आपल्याला या ठिकाणी घालून दिलेली आहे, म्हणून आज आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. नाही तर आपली प्रत्येकाची वाढदिवसाची तारीख ही वेगवेगळी असते, परंतु गुरुजींच्या त्या आपण शाळेमध्ये नाव घालतो त्यावेळी सोयीच्या हिशोबाने 1 जून ही तारीख आपली सर्वांची गुरुजींनी लावलेली आहे. म्हणून आज एकत्र येण्याचं खरं कारण हे आपले गुरुजन आहेत आणि आपल्याबरोबर गुरुजींचा सुद्धा वाढदिवस आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. असो, आपण सर्वजण एकत्र जमलो, एकत्र बसून आनंदाच्या वातावरणामध्ये एकमेकांना शुभेच्छा देत आपण सर्वांनी वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला. आता खऱ्या अर्थाने यापूर्वी आपण करत होतो, परंतु लहू नाना पुण्याला राहतात, परंतु काल कार्यक्रमाच्या निमित्तानं आजही कार्यक्रम या निमित्तानं नाना या ठिकाणी आले आणि हा सुवर्णयुग या ठिकाणी आपल्या समोर साजरा करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र जमलो. मी उपस्थित सर्व ज्यांचा वाढदिवस आहे त्या सर्वांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि यानंतर आपणा सर्वांचे मार्गदर्शक आपले गुरुवर्य आदरणीय शेळके गुरुजी आणि थोरात गुरुजी, गुरुजी तुम्ही दोघांनी पण आम्हाला शुभेच्छा दिल्या पाहिजे, कारण तुमच्या शुभेच्छा आमच्याकरता आमच्या जीवनामध्ये फार महत्त्वाच्या आहेत.
इथं मध्ये राहील.
बोलता गुरुजी का मी बोलावं?
दिलीप तर राहिले, दिलीप. बोलता बोलता का इकडे का
नाही, त्यांचा
हा तुम्ही सोडू द्या, ये शेवटी मागे शेवटी या पाहिजे, चल पुढे जाऊ.
ताई? नाही नाही, काय लाईन वरती, लाईन वरती.
आज 1 जून, तर आज या ठिकाणी जे सर्वजण उपस्थित आहात या सर्वांचा वाढदिवस आहे. पूर्वी असा नियम होता, 1 जूनला शाळा सुरू व्हायची आणि मग 6 वर्षाचं मुलगा आलं की त्याच्या शाळेत नाव दाखल करायचं. आणि म्हणून शासनाने ज्यावेळेला निर्णय घेतला की तो मुलगा शाळेत आला, त्याची जर जन्मतारीख उपलब्ध नसेल तर 1 जून ही नोंदवावी. आणि त्या पद्धतीने आमच्याही बी 1 जून नोंदवली गेली. आणि आम्ही मुलांच्या विचारायचो पालकांना, आहे का जन्मतारीख? नाही, मग 1 जून लावायचं. याप्रमाणे जवळजवळ 90% मुलांच्या 72च्या अगोदर अशा 1 जून हीच जन्मतारीख लागलेली.
हा रेकॉर्डला सगळ्यांनी
नंतर लोक सुशिक्षित झाल्यामुळं नोंदी राहू लागल्या, माहिती झालं.
असं लाल का दिसतंय? काय निळं दिसतंय, निळं. कुठे?
तर आज या 1 जून ज्यांची ज्यांची जन्मतारीख आहे, आपल्या खरेदी विक्री संघाचे डायरेक्टर माननीय लवनाना थोरात, माझे मित्र परशुराम शेळके गुरुजी आणि सर्व आपल्या आळंदीच्या ट्रस्टीवरचे गजानन थोरात आणि इतर सर्व, या सर्वांना मी नाव आता सर्वांचं नाव घेणं
स्क्रीन निळं दिसतंय. ते प्रॉब्लेम आहे, काच बसवली, काचचा प्रॉब्लेम आहे, काच शूटिंग नाही नाही तशी. नाही नाही.
असं एकत्र नाही.
त्यापेक्षा सर्वांना कॉमन शुभेच्छा देतो. प्रत्येकाला 100 वर्ष आयुष्य लाभो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
त्याच्यात तुम्ही पण आहे.
आता शेळके गुरुजी.
गुरुजी बोला.
उपस्थित सर्व ज्यांचा आज वाढदिवस आहे असे सर्वजण आणि इतर बंधू आणि भगिनींनो, खरंच गुरुने आता सांगितले की 1 जून ही कॉमन आहे. कारण पूर्वी नियमच होता, एकदा मूल ओळखायचं कसं 6 वर्षे त्याचा कानाला हात लागला की मग तो एखादा उंच मुलगा आहे त्याचा पार 5व्या वर्षी जरी लागला तर तो 6 वर्षाकडे धरला जायचा. मग अशा पद्धतीने आणि माहीत नसले की कॉमन सांगितलं त्यांनी 1/6 जन्मतारीख लावायची. त्याच्यामुळं हे सगळं जे आमचं पोर आहे एका आता वस्तुस्थिती जर पाहिजे तर सगळ्याचा जन्म काही एका दिवशी झालेला आहे का?
राहू दे, राहू दे, राहू दे, चल.
पण नाही. पण जरा रेकॉर्डिंग लागले ते आपण ग्राह्य धरूया. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, अतिशय आनंद वाटला की असे एकत्र कार्यक्रम झाल्याने आणखीन एक प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते. आणि तुम्हा सर्वांचं पुढचं म्हणजे दीर्घ आयुष्य तर लाभणारच आहे, पण आरोग्य तर जास्त महत्त्वाचं आहे.
नको आम्हाला, आमचा नंबर घे. ए केशव, साखर खा ना, साखर खा.
आरोग्य द्यावं ही सदिच्छा व्यक्त करतो. तुम्ही सर्वांनी या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
चला दे.
सगळ्यांना एकत्र येण्याचं कारणच तुम्ही आहे. काही कोणत्या माध्यमातून का होईना, पण तुम्ही तो आज आम्हाला ते योग तुमच्यामुळे आलेला सगळा.
आम्ही त्या सापडलो त्यावेळी गुरुजींनी आमचं तसंच माहीत नसल्यामुळे लावलं एक
नाही लावू.
आज 1 जून आणि भारतातल्या पण मला वाटतं 70% लोकांचा बर्थडे वाढदिवस आज असेल,
सारखं बंद.
हा, बरोबर.
कारण हा जन्मदिवस हा एक उत्साहाचा आणि आनंदाचा दिवस असतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये तो एक आतला मनाला एक प्रेम देणारा, उभारी देणारा एक दिवस असतो आजचा. आणि आजच्या या दिवशी नानांच्या घरी हा योग जुळून आला, याला मूळ कारणीभूत म्हणजे ओंकार थोरात आहे. हे आमच्या कोणाच्याही डोक्यात नव्हतं हे, पण त्यांनी दुपारी फोन केला की संदीप भाऊ असं असं करायचंय. म्हटलं काय हरकत नाही, करा, आम्ही आहे. मी भीमाशंकरला गेलतो, पण ते सगळं उरकून आज यायला मिळालं.
बाहेरकडे जातो.
पण मला ह्याच्यातून खूप जाणवलं की सगळ्यात कमी वयाचा प्रतीक गोरडे आणि सगळ्यात वयाचे हे सगळे गुरुजी मंडळी आहेत, की हे सगळा मेळ या ठिकाणी जुळलेला आहे, की कमी वयाचा पण सगळ्यात जास्त वयाचे सुद्धा या ठिकाणी जुळून आलेला असा योग आहे. आणि हा योग भगवंतानं सतत सतत प्रत्येकाच्या आयुष्यात 100 वर्ष येत राहो अशी मी महादेवचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या सर्व मोठ्यांचे, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आमच्या सर्वांच्यावर राहो अशी मी भगवंताला प्रार्थना करतो.
या या
संपादक साहेब तुम्ही जाताय?
या ना.
या इकडे या.
येऊ.
साल.
आप्पा या. आप्पा या. बाळभाऊ.
या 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 बापू बापू.
तात्या, मोठे तात्या, तुम्ही जा, तुम्ही जा. जा जा जा.
संतोष या.
हा, आलो आलो.
मीना भाऊ ये.
हो, या या ना मग. या.
या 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 सगळे.
हा,
एवढाच फोटो.
येते येते.
हा, बसतील बसतील, मी काढतो चला.
हो, बसते बसते. संतोष.
या ना का यांना एक.
सरळ मग. हा, सरळ व्हा. हा. येतोय का?
संतोष.
मी पण.
सगळे.